नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती पार्श्वनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एच फॉर मध्यम स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी आवक आलेली चारशे साठ क्विंटल कमीत कमी दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल